श्री स्वामी समर्थ. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात तुमच्यासोबत. अंघोळ वगैरे झालेली आहे, केस वगैरे धुतलेले आहेत आणि मला हा जो जर येतोय ना तर तो नेहमी नेहमीच येत आहे. तर त्याच्यावर तुमच्याकडे काही जालीम उपाय असेल किंवा मग घरगुती काही उपाय असेल तर तुम्ही नक्की सांगा. मला खूप जास्त हीट वॉर्मचे जे आहे ना ते त्रास होऊ लागलेला आहे. तर आता तो म्हणजे तो जो आहे ना तो थोडासा सुकलेला आहे, पण नेहमी नेहमी मला हे ओठाला जर येण्याचं प्रमाण जे आहे ना तर ते वाढलेलं आहे. तर त्याच्यावर तुमच्याकडे काही उपाय असेल ना तर ते नक्की कळवा. तर केस वगैरे धुतलेले आहेत, तर केस सुकत आहेत. आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे, दादाला कामावरती जायचं असतं. तर चला तर आता मी लागते कामाला आणि मग पुढचा जो दिवसभराचा रुटीन आहे ना ते तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. मस्त अशी गावावरून आणलेली शेवग्याची रस्सा भाजी बघू शकता, थोडीशी पातळच ठेवली आहे. मस्त अशी झणझणीत अशी शेवग्याची भाजी इकडं कणिक मळून घेतलेली आहे. मी लागते आता चपात्या करायला. दादा जो गावी गेला होता ना तेव्हा येत्या वेळी जी करंजीची स्पेशल गोडी शेव आणलेली रेडवाली, तर बघू शकता. खुर्मा पण तिथं खूप टेस्टी मिळतो आणि भेळ पण टेस्टी मिळते. पण आम्ही प्रत्येक वेळी जर करंजीत बस थांबली ना तर हे घेऊनच येत असतो. दादा यावेळी बस न जाता बाईकवर गेला होता, तर येत्या वेळी मी हे पार्सल मागवलं होतं. तर मी आता टेस्ट करते, खूप टेस्टी लागते, मला तर खूप आवडते. तुम्ही पण कधी गेले ना करंजी साईडला तर एकदा नक्की ट्राय करा. टेस्टी आहे गोडी शेव. आज स्पेशली ऊस आणलेला आहे दादानी, thank you. Me specially favourite bore आणले तर thank you thank you. दादानी बोर आणलेले आहेत आणि ऊस आणलेले आहे. आता मी ना जेवण करते आणि डायरेक्ट ऊसावरच अटॅक करते. मस्तपैकी रसम राईस, म्हणजे हे बघा रसम बनवलेला आहे मस्त शेवगा टाकून. तुम्ही याला सांबार पण म्हणू शकता, एकदम टेस्टीवाला. आजच्या जेवणाचा हा सॉर्टेड मेनू असणार आहे, रसम राईस आणि चपाती. आजच्या जेवणामध्ये आहे मस्तपैकी रसम राईस, उकडलेला बटाटा आणि चपाती. दादाचं ताट केलेलं आहे, तर लागतो आम्ही जेवायला. या तुम्ही पण जेवायला.